नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12, 13 आणि 14 फेब्रुवारी या 3 दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी 2025 अंतर्गत Spardhabhyas 2025 अंक पहिला हे बुक मार्केटमध्ये उपलब्ध केलेले आहे. तर या बुकमध्ये काय आहे बघा. तर या बुकमध्ये आपण जानेवारी 2025 या महिन्यातील सर्व करंट अफेअर्स घेतलेले आहेत. हे जे सर्व करंट अफेअर्स आहेत हे वन लाईनरमध्ये आहेत, म्हणजेच IBPS आणि TCS पॅटर्ननुसार या प्रश्नांची मांडणी केलेली आहे. तर बघा, या बुकमध्ये आपण 400 प्रश्न समावेश केलेला आहे. तसेच शेवटी 50 प्रश्न हे टेस्ट सिरीज स्वरूपातही दिलेले आहेत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हे बुक खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही या बुकचा नक्कीच लाभ घ्या. हे बुक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट आहे, 15वा एरो इंडिया 2025 शो कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बेंगळुरू. एरो इंडिया 2025 शो बेंगळुरूमधील यलहंका येथील एअर फोर्स स्टेशन येथे आयोजित करण्यात आला. एरो इंडिया शोची ही 15वी आवृत्ती होती आणि कालावधी काय होता बघा, ते 10 ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान. हा आशियातील सर्वात मोठा द्विवार्षिक एअर शो आहे, म्हणजे याचे आयोजन हे 2 वर्षांनी केले जाते आणि हा आशियातील सर्वात मोठा एअर शो आहे. एरो इंडिया शोची पहिली आवृत्ती 1996मध्ये यलहंका एअर फोर्स स्टेशन बेसवर आयोजित करण्यात आली होती. 2025ची थीम आहे The Runway to a Billion Opportunities. Aero शोचे आयोजन हे जगभरातील नागरी आणि लष्करी विमान वाहतूक क्षेत्रांना त्यांची उत्पादने दाखवण्यासाठी केले जाते. तर एरो इंडिया 2025 या शोचे आयोजन बेंगळुरू येथे केले. कालावधी होता 10 ते 14 फेब्रुवारी 2025 आणि आवृत्ती होती 15वी. नेक्स्ट आहे, एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा दुसरा खेळाडू कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रोहित शर्मा. क्रिस गेलला मागे टाकत रोहित शर्मा वनडे इतिहासात सर्वाधिक षटकार मारणारा दुसरा खेळाडू ठरला आहे. रोहितने T20, एकदिवसीय आणि कसोटीमध्ये एकूण 624 षटकार मारले आहेत. पुरुषांच्या एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक षटकार कोणी मारलेले आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे शाहिद आफ्रिदी, याने 351 षटकार मारलेले आहेत. रोहित शर्मा दुसऱ्या क्रमांकावरती आहे, त्याने 332 षटकार मारलेले आहेत आणि क्रिस गेल हा तिसऱ्या क्रमांकावरती आहे, तर त्याने 331 षटकार मारलेले आहेत. नेक्स्ट आहे, लेबनॉनचे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवाब सलाम. फेब्रुवारी 2025मध्ये लेबनॉनमध्ये पंतप्रधान नवाब सलाम यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन करण्यात आले आहे. कार्यवाहक पंतप्रधान नजीब मिकात यांनी राजीनामा दिला आहे. नवाब सलाम हे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. अलीकडे जोसेफ ओन यांची लेबनॉनच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, एन बिरेन सिंग हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मणिपूर. फेब्रुवारी 2025मध्ये मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी राज्यपाल अजय कुमार भट यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. राज्यात 21 महिन्यांपासून सुरू असलेल्या हिंसाचारामुळे बिरेन सिंह यांच्यावर खूप दबाव होता. मणिपूरमध्ये 3 मे 2023 पासून कुकी मैतई समुदायामध्ये हिंसाचार सुरू आहे. तर या दबावाखालीच मणिपूरचे माजी मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी राजीनामा दिलेला आहे. नेक्स्ट आहे, चौथा भारत युके ऊर्जा संवाद कोठे आयोजित करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, नवी दिल्ली. 10 फेब्रुवारी 2025 रोजी नवी दिल्ली येथे चौथा भारत युके ऊर्जा संवाद आयोजित करण्यात आला. ऊर्जा मंत्री मनोहरलाल आणि युकेचे ऊर्जा संरक्षण आणि नेट झिरो सचिव एड मिलबँड यांनी या संवादाचे सहअध्यक्षपद भूषवले. यामध्ये भारत ब्रिटन द्विपक्षीय Accelerating Smart Power and Renewable Energy in India कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्याच्या शुभारंभाची घोषणा करण्यात आली. या टप्प्याचे उद्दिष्ट 24 तास वीज पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी तांत्रिक सहाय्य प्रदान करणे हे आहे. या टप्प्याचा उद्देश आहे औद्योगिक ऊर्जा कार्यक्षमतेला गती देणे आणि अक्षय ऊर्जा उपक्रमांचा विस्तार करणे. नेक्स्ट आहे, केंद्रशासित प्रदेश दिल्लीच्या 2025च्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाने विजय मिळवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतीय जनता पार्टी. केंद्रशासित प्रदेश दिल्लीच्या 2025च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी पक्षाने विजय मिळवला आहे. भाजपने यामध्ये 70 पैकी 48 जागा जिंकल्या आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत तब्बल 27 वर्षानंतर भाजपला बहुमत मिळालेले आहे. या निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील आम आदमी पक्षाला दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आहे. केजरीवाल यांचा पक्ष केवळ 22 जागांवर निवडून आला. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून अरविंद केजरीवाल यांचा भाजपच्या प्रवेश वर्मा यांच्याकडून 4089 मतांनी पराभव झालेला आहे. नेक्स्ट आहे, SA 20 league 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, MI Cape Town. SA 20 league 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात येते बघा, दक्षिण आफ्रिका. आवृत्ती होती तिसरी. विजेता आहे MI Cape Town. ही पहिल्यांदाच या संघाने ही लीग जिंकलेली आहे. MI Cape टाउनचा कर्णधार आहे राशीद खान. उपविजेता ठरलेला आहे सनरायझर्स ईस्टर्न केप. तर या आधीच्या ज्या दोन्ही लीग झालेल्या आहेत 2023 आणि 2024ची, ही सनरायझर्स ईस्टर्न केपने जिंकलेल्या होत्या. तर 2025मध्ये ते उपविजेता राहिलेले आहेत. सामनावीर ठरलेला आहे ट्रेंट बोल्ट आणि प्लेअर ऑफ the series ठरलेला आहे मार्को जेन्सन्स, सनरायझर्स ईस्टर्न केपचा खेळाडू आहे. नेक्स्ट आहे, काशी तमिळ संगम 2025ची थीम काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऋषी अगस्तियार. काशी तमिळ संगमची तिसरी आवृत्ती 15 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. 2025ची थीम आहे ऋषी अगस्तियार. काशी तमिळ संगम हा भारताच्या उत्तर आणि दक्षिणेतील ऐतिहासिक आणि सभ्यता संबंध मजबूत करण्याचा एक कार्यक्रम आहे. नोव्हेंबर 2022मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याची सुरुवात केली होती. हा कार्यक्रम भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने आयोजित केला आहे.
नेक्स्ट आहे, परीक्षा पे चर्चाची 8वी आवृत्ती कोठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे बघा नवी दिल्ली या ठिकाणी. परीक्षा पे चर्चाची 8वी आवृत्ती 10 फेब्रुवारी 2025 रोजी, सॉरी 2025 रोजी भारत मंडपम नवी दिल्ली येथे झालेली आहे. बघा कालावधी काय होता तर 10 फेब्रुवारी 2025 रोजी. पंतप्रधानांशी थेट संवाद साधण्यासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 36 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. परीक्षेवर चर्चेचा पहिला कार्यक्रम 2018 मध्ये झालेला होता. या कार्यक्रमादरम्यान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभरातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधतात. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने स्किल इंडिया प्रोग्राम कोणत्या वर्षापर्यंत वाढवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2025-26 पर्यंत. केंद्र सरकारने कौशल्य भारत कार्यक्रम 2025-26 पर्यंत वाढवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2015 मध्ये स्किल इंडिया मिशन सुरू केले होते. युवकांना कौशल्य प्रदान करणे आणि त्यांना रोजगारासाठी तयार करणे हा त्याचा उद्देश आहे. हे भारत सरकारच्या केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाद्वारे चालवले जाते. या योजनेत 14 ते 35 वयोगटातील मुलांना कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयाने बंदी घातली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका. फेब्रुवारी 2024 मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जवळचा मित्र असलेल्या इस्रायलच्या चौकशीवर आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयावर निर्बंध लादले आहेत. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस म्हणजेच आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय हे संयुक्त राष्ट्रांचे प्रमुख न्यायिक अंग आहे. त्याची स्थापना जून 1945 मध्ये झाली, तर याचे मुख्यालय नेदरलँड्समध्ये आहे. नेक्स्ट आहे, भारत ऊर्जा सप्ताह 2025 कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नवी दिल्ली. भारत ऊर्जा सप्ताह 2025 11 फेब्रुवारी 2025 रोजी नवी दिल्लीतील यशोभूमी येथे सुरू झाला. हा सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर 11 ते 14 फेब्रुवारी दरम्यान. या कार्यक्रमात 700हून अधिक प्रदर्शक आणि 70,000 जागतिक ऊर्जा व्यावसायिक उपस्थित राहतील. इंडिया एनर्जी वीक 2025चे उद्दिष्ट नवक्रमांचे अनावरण करणे, भागीदारी निर्माण करणे आणि ऊर्जेचे भविष्य घडवणे हे आहे. इंडिया एनर्जी वीक 2025चे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने करण्यात आले. इंडिया एनर्जी वीक हा जागतिक स्तरावर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा ऊर्जा कार्यक्रम आहे. नेक्स्ट आहे, इबोला लसीची जगातील पहिली क्लिनिकल चाचणी कोणत्या देशाने सुरू केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, युगांडा. इबोलाच्या सुदान जातीविरुद्ध युगांडाच्या अधिकाऱ्यांनी लसीची क्लिनिकल चाचणी सुरू केली आहे. युगांडाने राजधानी कंपाला येथे एका परिचारिकेचा मृत्यू झाल्याची घोषणा केल्यानंतर 4 दिवसांनी सुरू झालेल्या या अभ्यासात आरोग्य कर्मचारी आणि इबोलाच्या संपर्कात आलेल्या इतरांना लक्ष्य केले जात आहे. या साथीच्या आजाराचे कारण काय आहे याचा तपास अधिकारी करत आहेत. इबोला हा संसर्ग झालेल्या व्यक्तीच्या शरीरातील द्रव पदार्थांच्या किंवा दूषित पदार्थांच्या संपर्कातून पसरतो. ताप, उलट्या, अतिसार, स्नायू दुखणे आणि कधीकधी अंतर्गत आणि बाह्य रक्तस्राव ही लक्षणे दिसून येतात.
नेक्स्ट आहे, भारतीय नौदल प्रमुखांची परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नवी दिल्ली. भारतीय नौदल प्रमुखांची परिषद 8 आणि 9 फेब्रुवारी 2025 रोजी नौदल मुख्यालय नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. यामध्ये 8 माजी नौदल प्रमुख आणि सध्याचे नौदल प्रमुख एकत्र आले. माजी नौदल प्रमुखांच्या एकत्रित अनुभवाचा आणि ज्ञानाचा फायदा व्हावा हा याचा मुख्य उद्देश आहे. नेक्स्ट आहे, ICCने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे अधिकृत गाणे रिलीज केले, त्याचे नाव काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जीतो बाजी खेल के. ICCने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे अधिकृत गाणे जीतो बाजी खेल के रिलीज केले. जीतो बाजी खेल के हे गाणे प्रसिद्ध गायक आतिफ असलमने गायले आहे. ICC champions trophy 2025चा कालावधी आहे 19 फेब्रुवारी ते 9 मार्च आणि ठिकाण आहे पाकिस्तान आणि UAE. Next आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला फिफाने निलंबित केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, पाकिस्तान. फेब्रुवारी 2025मध्ये फिफाने पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनचे निलंबन केलेले आहे. फिफाचा लॉंग फॉर्म काय होतो बघा, International Federation of Association Football. याची स्थापना 21 मे 1904 रोजी पॅरिसमध्ये झाली. मुख्यालय आहे झुरिच, स्वित्झर्लंड. नेक्स्ट आहे, फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या राज्यात बिमस्टेक युथ समिट 2025 आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुजरात. बिमस्टेक युवा शिखर परिषद 2025 ठिकाण आहे गुजरातमधील गांधीनगर. आयोजन कोणी केले होते बघा, भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या युवा व्यवहार विभागातर्फे. कालावधी होता 7 ते 11 फेब्रुवारी 2025. बिमस्टेक युवा शिखर परिषदेचे प्राथमिक उद्दिष्ट सदस्य देशांमध्ये अनुभवांची देवाणघेवाण आणि युवा नेतृत्वाखालील उपक्रमांना चालना देणे हे आहे. थीम काय होती बघा, बिमस्टेकमध्ये देवाणघेवाणीसाठी युवकांचा पूल. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने नुकतेच ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बांगलादेश. फेब्रुवारी 2025मध्ये देशभरात सुरू असलेल्या अशांततेदरम्यान बांगलादेश सुरक्षा दलाने ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केले आहे. या अंतर्गत 1308 लोकांना अटक करण्यात आली आहे. ढाक्याच्या बाहेरील भागात अवामी लीग नेत्याच्या घरावर तोडफोड करताना कार्यकर्ते जखमी झाल्यानंतर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारने ऑपरेशन डेव्हिल हंटचे आदेश दिलेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने ड्रोन प्रमोशन आणि युटिलायझेशन पॉलिसी 2025ला मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मध्य प्रदेश. फेब्रुवारी 2025मध्ये मध्य प्रदेश सरकारने ड्रोन प्रमोशन आणि युटिलायझेशन पॉलिसी 2025ला मान्यता दिली आहे. Drone promotion and utilisation policy 2025 ही राज्यातील ड्रोन उत्पादन, असेंब्ली आणि देखभालीला चालना देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यात ड्रोन उत्पादन युनिट्स उभारणाऱ्या उद्योजकांना 40% म्हणजेच जास्तीत जास्त 30 कोटी रुपयेपर्यंत भांडवली अनुदान दिले जाईल. 50 कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणूक करणाऱ्या युनिट्सना कस्टमाइज्ड इन्सेंटिव्ह दिले जातील. तसेच या योजनेअंतर्गत संशोधन आणि विकासासाठी 2 कोटी रुपयांपर्यंतची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच मुद्रांक शुल्कातही सूट देण्यात येणार आहे.
नेक्स्ट आहे, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे विश्वस्त कोण होते ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कामेश्वर चौपाला. फेब्रुवारी 2025मध्ये श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे विश्वस्त कामेश्वर चौपाला यांचे निधन झाले आहे. त्यांनी 9 नोव्हेंबर 1989 रोजी राम मंदिराची पहिली वीट रचलेली होती. संघाने त्यांना पहिल्या कारसेवकाचा दर्जा दिला. 2002मध्ये ते बिहार विधान परिषदेचे सदस्य झाले, तर 2014पर्यंत ते बिहारचे विधान परिषदेचे सदस्य होते. 2009मध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांनी भाकरीसोबत रामचा नारा दिलेला होता. नेक्स्ट आहे, नुकतेच ईशान्य गुंतवणूक रोड शोचे उद्घाटन कोणी केले? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, ज्योतिरादित्य सिंधिया. फेब्रुवारी 2025मध्ये केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी ईशान्य प्रदेश विकास मंत्रालयाने आयोजित केलेल्या ईशान्य गुंतवणूक रोड शोचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट गुंतवणूक आकर्षित करणे आणि ईशान्येकडील अप्रयुक्त क्षमता उघड करणे, त्याला एक उदयोन्मुख आर्थिक शक्तिगृह म्हणून स्थापित करणे हे आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या मार्कस स्टोइनिस यांनी एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. फेब्रुवारी 2025मध्ये ऑस्ट्रेलियन अष्टपैलू खेळाडू मार्कस स्टोइनिसने एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून तात्काळ निवृत्तीची घोषणा केलेली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी ऑस्ट्रेलियाच्या तात्पुरत्या संघाचा भाग असलेल्या 35 वर्षीय क्रिकेटपटूने T20 क्रिकेटवर लक्ष केंद्रित करण्यासाठी स्पर्धेतून माघार घेतलेली आहे. स्टोइनिसने त्याच्या 10 वर्षांच्या कारकिर्दीत 71 एकदिवसीय सामने खेळलेले आहेत. नेक्स्ट आहे, दिमित्री बाकानोव हे कोणत्या देशाच्या सरकारी अंतराळ संस्थेचे महासंचालक बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रशिया. फेब्रुवारी 2025मध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दिमित्री बाकानोव यांची रशियाच्या राज्य अवकाश निगम रोस्कॉस्मॉसचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. स्थापना झालेली आहे ऑगस्ट 2015मध्ये रोस्कॉस्मॉसची आणि मुख्यालय आहे मॉस्को या ठिकाणी. नेक्स्ट आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नीरज कुमार. भारतीय नौदलातील नीरज कुमारने उत्तराखंडमधील 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलेले आहे. सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या 25 वर्षीय खेळाडूने 464.1 गुण मिळवून अव्वल स्थान मिळवलेले आहे. नेक्स्ट आहे, निर्भया कडी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ओडिसा. फेब्रुवारी 2025मध्ये बेटी बचाव बेटी पढाओ योजनेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ओडिसा सरकारने निर्भया कडी म्हणजेच निर्भय कली, मो गेलाजिया म्हणजेच माझी लाडकी मुलगी, कल्पना अजीवन अविजन, स्वर्णकालिका आणि वीरांगना योजना या 5 योजना सुरू केल्या आहेत. बालविवाह, लिंगनिवड आणि स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी मार्शल आर्ट्स आणि स्वसंरक्षण तंत्राद्वारे किशोरवयीन मुलींचा आत्मसन्मान आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत.
नेक्स्ट आहे, NSDC आंतरराष्ट्रीय अकादमीचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ग्रेटर नोएडा. फेब्रुवारी 2025मध्ये राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा येथे NSDC आंतरराष्ट्रीय अकादमीचे उद्घाटन केले. ही अकादमी जागतिक दर्जाचे कौशल्य विकास आणि प्रशिक्षण कार्यक्रम प्रदान करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. ही अकादमी उत्कृष्टतेचे केंद्र म्हणून काम करेल, जी जर्मनी, जपान आणि इस्रायलसारख्या देशांच्या कौशल्य मागणीनुसार विशेष प्रशिक्षण कार्यक्रम देईल. ही अकादमी आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त भाषा प्रमाणपत्रांमध्ये विशेषज्ञ आहे. ही भारत सरकारच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाचा एक प्रमुख उपक्रम आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने कठोर ईर्ष्या अपराध कायदा लागू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. फेब्रुवारी 2025मध्ये द्वेषपूर्ण गुन्हे रोखण्यासाठी ऑस्ट्रेलियाने अतिशय कठोर कायदे लागू केले आहेत. दहशतवादी कारवाया आणि द्वेषाचे प्रतीक दाखवले शिक्षेची तरतूद आहे. या दहशतवादी कृत्यांसाठी किमान 6 वर्षांचा तुरुंगवास आणि कमी गंभीर द्वेषाच्या गुन्ह्यांसाठी किमान 12 महिन्यांची शिक्षा आहे. नेक्स्ट आहे, चिप डिझाईनसाठी निलिफ्ट सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन कोठे झाले? तर याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, नोएडा. 5 फेब्रुवारी 2025 रोजी इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्रालयाचे सचिव एस कृष्णन यांनी नोएडा येथे चिप डिझाईनसाठी निलिट सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन केले. या उपक्रमाचा उद्देश सेमीकंडक्टर डिझाईन आणि विकासात, विशेषतः VLSI तंत्रज्ञानात भारताची क्षमता वाढवणे हे आहे. नेक्स्ट आहे, झोमॅटोचे नवीन नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इटर्नल लिमिटेड. फेब्रुवारी 2025मध्ये फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोने आपल्या नावात मोठा बदल केलेला आहे. आता ही कंपनी इटर्नल लिमिटेड या नावाने ओळखली जाणार आहे. झोमॅटो ही कंपनी आता कोणत्या नावाने ओळखली जाणार आहे बघा, तर इटर्नल लिमिटेड. झोमॅटो ब्रँड नाव, ॲप आणि ग्राहकांच्या सेवांमध्ये कोणताही बदल होणार नाही. 2008मध्ये दीपिंदर गोयल आणि पंकज चड्डा यांनी झोमॅटोची स्थापना केलेली होती. तर यामध्ये ॲप आणि जे ब्रँड आहे त्याच्यामध्ये कोणताही चेंज झालेला नाही. फक्त झोमॅटो हे जे नाव आहे ते आता इटर्नल लिमिटेड या नावाने ओळखली जाणार आहे. नेक्स्ट आहे, Hearts and Heroes: Lives That Shaped You या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कुलभूषण कुमार. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्या हस्ते Hearts and Heroes: Lives That Shaped Us या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या पुस्तकाचे लेखक कुलभूषण कुमार आहेत. पुस्तक प्रेम, दयाळूपणा आणि दृढनिश्चयाच्या सामर्थ्यावर हे पुस्तक जोर देते. उंचावर बांबूवर आधारित बंकर विकसित करण्यासाठी लष्कराने कोणासोबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, IIT Guwahati. February 2025मध्ये उंचीवर म्हणजेच उंचीवरती बांबूवर आधारित बंकर विकसित करण्यासाठी लष्कराने IIT गुवाहाटीसोबत करार केलेला आहे. उंचावरील अतिशीत परिस्थितीत भारतीय सैन्यासाठी बंकर बांधताना पारंपरिक बांधकाम साहित्याऐवजी बांबूवर आधारित कंपोजिटचा वापर केला जाऊ शकतो. उत्तरमध्ये आसाममधील तेजपूर येथे स्थित लष्कराच्या 4 कॉर्प्स आणि IIT Guwahati यांनी इपॉक्सी बांबू आधारित कंपोजिटच्या संशोधन, डिझाईन आणि निर्मितीसाठी एक सामंजस्य करार केलेला आहे.
नेक्स्ट आहे, भारतीय कला इतिहास काँग्रेसचे 32वे सत्र कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नोएडा. भारतीय कला इतिहास काँग्रेसचे 32वे सत्र इंडियन हेरिटेज इन्स्टिट्यूट, नोएडा येथे आयोजित करण्यात आले. 8 ते 10 फेब्रुवारी 2025 दरम्यान याचे आयोजन करण्यात आले. याचा उद्देश होता महाकाव्यांवर आधारित कलात्मक अभिव्यक्तीचे विविध प्रकार हायलाईट करणे. सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या नोएडा येथील अभिमत विद्यापीठातील इंडियन हेरिटेज इन्स्टिट्यूटद्वारे याचे आयोजन करण्यात आले. 2025ची थीम आहे कला आणि संस्कृतीतील भारतीय महाकाव्यांचे प्रस्तुतीकरण. भारतीय कला इतिहास काँग्रेस ही एक अखिल भारतीय संस्था आहे जी भारतीय कला वारशाचा अभ्यास करते आणि याचे मुख्यालय गुवाहाटी या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, इस्रोने फेस्ट 2025ची नवीनतम आवृत्ती कोठे लॉन्च केली? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, IIT Hyderabad. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने IIT Hyderabad येथे आयोजित 8व्या राष्ट्रीय मर्यादित घटक विकास FEAST वापरकर्ते परिषदेत त्यांच्या मर्यादित घटक विश्लेषण सॉफ्टवेअरची नवीनतम आवृत्ती फेस्ट 2025 लॉन्च केली आहे. हा कार्यक्रम विक्रम साराभाई अंतराळ केंद्राच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. या बैठकीचे मुख्य उद्दिष्ट स्वदेशी विकसित मर्यादित घटक आधारित संरचनात्मक विश्लेषण सॉफ्टवेअरला प्रोत्साहन देणे हे होते. इस्रोच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरने फेस्ट सॉफ्टवेअर विकसित केलेले आहे. नेक्स्ट आहे, गुरांच्या जाती सुधारण्यासाठी लिंग भिन्नता प्रयोगशाळा कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हिसार. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी हिसार येथील शुक्राणू उत्पादन केंद्रात लिंग आधारित प्रयोगशाळा स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. ही प्रयोगशाळा राज्यातील प्राण्यांच्या जाती सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळामार्फत ही प्रयोगशाळा उभारण्यात येत आहे. लॅबच्या उभारणीसाठी 18.63 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, चांगल्या चालकांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि अपघात कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून किती केंद्रे विकसित केली जातील? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1600 केंद्र. फेब्रुवारी 2025मध्ये देशभरात ड्रायव्हिंग प्रशिक्षण संस्था स्थापन करण्यासाठी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने एक नवीन धोरण जाहीर केले आहे. चांगल्या चालकांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि अपघात कमी करण्यासाठी सरकारकडून 1600 केंद्र विकसित केली जातील. या योजनेअंतर्गत सर्व 36 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये ही 1600 संस्था स्थापन करण्यासाठी मंत्रालयाकडून टप्प्याटप्प्याने 4500 कोटी रुपयांची मदत देण्यात येणार आहे. सध्या या मंत्रालयाअंतर्गत किंवा या योजनेअंतर्गत एकूण 28 कार्यरत ड्रायव्हिंग प्रशिक्षण संस्था स्थापन केलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत ड्रायव्हिंग प्रशिक्षण आणि संशोधन संस्था, प्रादेशिक ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रे आणि ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रे अशा 3 वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था विकसित केल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.